फक्त घरच्या मसाल्यांमध्ये आणि दीड वाटी पनीरपासून सात ते आठ लोकांना पुरेल इतकी भाजी बनवा. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, मी आनंदी Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा.
तर सगळ्यात आधी घ्यायचं एक चमचा बेसन पीठ. बेसन पीठ एका वाटीत घेऊन त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोड्याफार गुठळ्या राहिल्या तरीही हरकत नाहीये. तर आता एका कढाईमध्ये दोन टेबलस्पून तूप गरम करून घ्यायचंय आणि तुपामध्ये एक चमचा तेल टाकायचंय. तेल व तूप गरम झालं की त्यात बेसनाचं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचंय. तुम्ही बेसनात पाणी न टाकता बेसन तसंच तेलात घातलं तरीही चालणार आहे. ते ब्राऊन कलर येईपर्यंत छान व्यवस्थित भाजून घ्यायचंय. बेसन छान भाजून झालं की त्यात एक टीस्पून जिरे घालायचेत आणि इथे लागणाऱ्या सर्व वस्तू मी कट करून घेतलेल्या आहेत. तर दोन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचेत, त्याबरोबर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं किसून घ्यायचंय. त्यानंतर हाफ टीस्पून हळद घालायची आहे. हळद घातली की आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून सर्व छान परतवून घ्यायचंय. टोमॅटोमुळे पाणी सुटेल तर आता ह्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. शिजवताना त्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये, कारण की टोमॅटो आणि कांद्याला छान पाणी सुटेल आणि त्यामध्येच आपले कांदा टोमॅटो हे व्यवस्थित शिजले जातील. तर आता झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं शिजवून घेऊया. कांदा टोमॅटो छान नरम होतील अशा पद्धतीने शिजवून घ्या, म्हणजे कांदा कच्चा लागणार नाही. अशा पद्धतीने नक्कीच पनीर बनवून बघा. पनीरपासून बनणारे बाकीचे पदार्थ नक्कीच तुम्ही विसरून जाल. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. तर बेसनामुळे खूप दाटसरपणा भाजीला येईल आणि एकदम टेस्टी देखील होईल, त्यामुळे बेसनाचा वापर इथे नक्की करावा. कांदा टोमॅटो नरम झाले की ह्यामध्ये मसाले टाकूया. तर एक चमचा काश्मीरी लाल पावडर, एक चमचा लाल तिखट आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे भाजीसाठी कुठलाच वेगळा मसाला वापरलेला नाहीये, फक्त घरात अवेलेबल असणारे लाल तिखटचा वापर करून एकदम चमचमीत आणि टेस्टी भाजीही बनते. त्यामुळे जरूर ट्राय करायची ही रेसिपी.
आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी तुम्ही ट्राय केली की नाही आणि कशी झाली ते. तर इथे मसाल्यांना बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून परत आपल्याला हे पाच ते सात मिनिटं छान शिजवून घ्यायचे. तर बरोबर पाच मिनिटांनी इथे छान तेल सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण दीड वाटी किसलेलं पनीर घालून मिक्स करून घ्यायचे. फक्त दीड वाटी पनीरमध्ये सात ते आठ लोकांना पुरेल इतकी भाजी तयार होते. पनीर आणि मसाले मंद आचेवरती पाच मिनिटं परतवून घ्यायचे. परतवून झाले की त्यात अर्धा वाटी किंवा एक वाटी पाणी टाकून मिक्स करायचे. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही दीड ग्लासपर्यंत जरी वाढवलं किंवा दोन ग्लास जरी टाकलं तरी बेसनामुळे त्याला एक छान बाइंडिंग येते आणि भाजीची टेस्ट जी आहे ती तशीच टिकून राहते. तर भाजीमध्ये मीठ टाकताना त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ टाकायचं आहे. तर इथे भाजीमध्ये मी अर्धा वाटी फ्रेश मलाई टाकते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. दुधावरची साय मी इथे टाकलेली आहे. तर आता हे छान मिक्स करून भाजी पाच मिनिटं शिजवून घ्यायची. छान एक उकळी येईल किंवा एक वाफ भरेल ह्या इथपर्यंत छान शिजवून घेऊया. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि एकदम घरच्या साहित्यात एकदम छान सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. अगदी दूध फाटलं तर अशी चमचमीत paneer bhurji नक्की ट्राय करा. आणि अशा छान छान recipesसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा.